शिर्डीत भल्या पहाटे दुहेरी हत्याकांड करत दहशत माजवणाऱ्या दोन्ही आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. यातील एक आरोपी किरण सदाफुलेला घटनेच्या काही तासात अटक करण्यात आली होती, तर दुसरा आरोपी राजू माळी उर्फ शाक्या याला आज संध्याकाळी अटक करण्यात आली. यात पोलिसांना यश आले. शाक्या उर्फ राजू माळी हा आरोपी गेल्या छत्तीस तासांपासून पोलिसांना चकवा देत होता. त्यानंतर आज शिर्डी शहराच्या काटेरी झुडपात लपून बसलेला असताना त्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने पकडल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांनी दिली आहे.
जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
नेमकं काय कबुली त्यांनी दिली आहे का? कशामुळं हा गुन्हा केला तुम्ही?
हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे.
दुसरा आरोपी कुठं कुठं लपलेला होता किंवा पोलिसांना बऱ्याच वेळेस त्यांनी पहिला आरोपी मिळून आला, मात्र दुसरा आरोपी तो गुंगारा देत होता, मात्र पोलिसांनी मोठ्या मेहनतीने त्याला आज ताब्यात घेतलेला आहे. काय नेमकं एकंदरीत थरार होता सर?
दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डी आसपासच्या शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर शेत वेगवेगळी शेतं आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी एल स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व S D P O office Shirdi या ठिकाणचे विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आले.
काय नाव चुकले का?
नाव चुकलं होतं, नाव चुकलं होतं.
काय काय झालं?
काल राजू माळीला अटक केलेली होती आणि आज
नाही, आज आज किरण सदाफुलेला काल
नाही ना रे बाबा, अरे किरण सदा
किरण सदाफुलेला आज अटक केली.
नाही रे भाऊ,
नाही रे, पोलीस
नाही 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 नाही. किरण सदाफुलेला काल अटक केलेली आहे.
त्याच्यात त्यांनी आहे ना दोघांचं नाव
नाही,
नाही
माळी सांगितलं,
ऐक ऐक ऐक.
नाही नाही नाही.
ते पण चुकलेलं आहे.
हा का? थांब, ऐकून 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 घ्या,
दोघांचं नाव माळी आहे.
सर, मग हवं तर
हा,
ऐकून घ्या.
परत घेऊया सर.
ठीक आहे, बघून घ्या, बघून घ्या, बघून घ्या.
बघू, एक एक मिनिट, नाही नाही, बरोबर आहे सर.
Uttar Maharashtra News Networkसाठी किशोर पाटणी, शिर्डी.